कोलवाळ police स्थानकाच्या हद्दीतून अतिशय संतापजनक प्रकार समोर आलाय. कर्नाटकातून पोट भरण्यासाठी गोव्यात आलेल्या 34 वर्षांच्या मुस्तफा अब्दुल कांचनगर यानं फळं विकण्याचा धंदा सुरू केला. हा धंदा करतानाच त्यानं माडेल थिवीतील एका 27 वर्षीय तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. तो थिवीच्या कांसा बोर्डा परिसरात भाड्याच्या खोलीत राहत होता. प्रेमात अडकल्यानंतर त्यानं तरुणीवर अत्याचार सुरू केले. त्याच्या अत्याचाराला कंटाळून तरुणीनं त्याच्याशी संबंध तोडले. तरीही त्यानं तिचा पाठलाग करणं सोडलं नाही. शेवटी तरुणीच्या कुटुंबियांनी 2 वेळा कोलवाळ पोलिसात त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि दोन्ही वेळेला पोलिसांनी त्याला अटक करून 2-3 दिवस तुरुंगात ठेवून चांगला दम दिला होता. पण जामिनावर मोकाट सुटलेल्या या मुस्तफाला पोलिसांची अजिबात भीती उरली नाही. उलट प्लॅनिंग करून तो 23 जानेवारीला तरुणीच्या घरात घुसला. तिथं त्यानं कुटुंबियांशी भांडण करून तरुणीला उचललं आणि गाडीत घालून कर्नाटकच्या दिशेनं पलायन केलं. या प्रकरणी तरुणीच्या बहिणीनं तातडीनं धाव घेऊन कोलवाळ police स्थानकात तक्रार दाखल केली होती. याची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी दोघांचा शोध सुरू केला. पण मुस्तफा अत्यंत चालाख होता. पोलिसांना ठावठिकाणा सापडू नये म्हणून त्यानं मोबाईल बंद करून ठेवला होता. तसंच सातत्यानं तो लोकेशन देखील बदलत होता. शेवटी कर्नाटक पोलिसांच्या मदतीनं मेलेबन्नूर दावणगिरी या ठिकाणाहून त्याच्या घरातूनच त्याला अटक करण्यात आली. यावेळी तरुणीशी त्यानं निकाह केल्याचं समोर आलं. ही तरुणी त्याच्या घरात जखमी अवस्थेत आढळून आल्यानं पोलीसही चक्रावून गेले. दरम्यान तरुणीवर त्यानं लैंगिक अत्याचार केले असावेत असा प्राथमिक संशय आल्यानं दोघांची वैद्यकीय चाचणी करण्यात आली आहे. त्याचा अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाहीये. तर लग्न झाल्यामुळं तरुणीही संभ्रमावस्थेत पोलिसांना जबाब देत असल्यानं तपासात अडचणी येत आहेत अशी माहिती सूत्राने दिली आहे. police निरीक्षक विजय राणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विष्णू जाधव, प्रकाश घाडी, कॉन्स्टेबल प्रवीण पाटील आणि तेजस्वी मडकईकर या पथकानं कर्नाटकात जाऊन ही कामगिरी केली. आता पुढील तपास सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.